नागपूरमध्ये विमानाने जाऊन देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाल्यानंतरही उत्तम जानकर यांची भाजपवर नाराजी कायम असल्याचं दिसतंय. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा उमेदवारी अर्ज भरायला आपण जाणार नसल्याचं उत्तम जानकर यांनी स्पष्ट केलंय. नागपूरहून विमानाने परतल्यानंतर आपल्या गरुड बंगल्यावर त्यांनी मोजक्या कार्यकर्त्यांची बैठक घेतलेली होती. उत्तम जानकर हे उमेदवारी अर्ज दाखल करायला आपल्यासोबत येतील असं रणजितसिंह निंबाळकरांनी काल दुपारी म्हटलेलं होतं. मात्र कार्यकर्त्यांशी विचारविनिमय केल्यानंतर उत्तम जानकरांची नाराजी कायम असल्याचं दिसतंय. उत्तम जानकर यांच्या निर्णयामुळे भाजप उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान नागपूर येथे देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या बैठकीत त्यांना आमदारकीचा शब्द देण्यात आल्याचं समोर आलेलं होतं. मात्र यानंतरही उत्तम जानकर हे रणजितसिंह निंबाळकर यांच्यासोबत उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी जाणार नसल्यामुळे त्यांची नाराजी अद्यापही कायम असल्याचं दिसून येतंय.